अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत पाहिला तर तुम्ही भाग्यवान ठराल. स्वामी आज तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहेत. ते तुम्ही पुढील चार मिनिटं तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत आणि तुम्ही नक्की ऐका. या क्षणापासून हा संदेश तुमच्या जीवनावर खूप मोठा प्रभाव पाडू शकतो. बाळा, माझ्या बाळा, मी तुला संघर्ष करताना पाहिले आहे आणि तुझे अश्रू देखील पाहिले आहेत. प्रत्येक अश्रूसाठी माझ्यावर विश्वास ठेव. माझ्याकडे तुझ्यासाठी मोठे आशीर्वाद आहेत. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील नक्की लाईक करा. नसेल केलं तर लगेच करा, केलं असेल तर अतिउत्तम. आयुष्यात काय कमवले यावर कधीही विचार करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एकाच डब्यात जातात. लक्षात घ्या, समुद्रातलं सगळं पाणी कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही. समुद्रातलं सगळं पाणी कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही, पण त्या जहाजावर जर ते पाणी आलं, आत येऊ दिलं त्यानं, तर ते जहाज बुडाल्याशिवाय राहत नाही, बुडाल्याशिवाय राहत नाही. तसंच जगातले सगळे नकारात्मक विचार तुम्हाला हरवू शकत नाहीत, जोवर तुम्ही त्यातला एकालाही तुमच्या मनात प्रवेश देत नाही. वादळं जेव्हा येतात तेव्हा आपण आपल्या मातीत घट्ट रुजून राहायचं असतं. ती वादळे जितक्या वेगाने येतात तितक्याच वेगाने निघून जातात. वादळ महत्त्वाचा प्रश्न नसतं, आपण त्याच्याशी कशी झुंज देतो आणि त्यातून कितीपत बऱ्या अवस्थेत बाहेर येतो याचा असतो. खूप सारे कष्ट करून देखील आपल्याला यश मिळत नाही तेव्हा आपल्या ठाई नैराश्य येतं आणि मनामध्ये नकारात्मक विचार यांची जत्रा भरते. मात्र हे नैराश्य आणि नकारात्मक विचारां विचार मनाचे आहेत, आपले नाही. आपण सावध व्हायचं आणि स्वतःला सांगायचं, मी या मनाच्या परी आहे, मन मला प्राप्त झालेलं एक साधन आहे, असं स्वतःला सांगून स्वतःचं सामर्थ्य ओळखायचं श्री स्वामी समर्थांना साथ घालायची. स्वामी आई निश्चितपणे प्रतिसाद देतील आणि आपल्या जीवनामध्ये उत्तम मार्ग देतील आणि त्या मार्गावरून आपण चालायचं तर जीवनामध्ये निश्चित तुम्ही यशस्वी व्हाल. जीवनाचा आनंद लुटा. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा. होय स्वामी, तुमच्यावर माझा विश्वास आहे टाईप करा. आपला कोणी द्वेष करत असेल तर त्याला तीन पैकी एक कारण असतं. एक, त्यांना तुमची भीती वाटते. दोन, ते स्वतःचा द्वेष करतात. तीन, त्यांना तुमच्यासारखं व्हायचं असतं. कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, मनुष्य श्वास घ्यायला विसरत नाही. तो कुठून तरी हवेचा स्रोत शोधतो आणि श्वास घेतल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे यशाची ओढ लागलेला मनुष्य कितीही विपरीत परिस्थितीतून यश हे खेचून आणतोच. कधी कधी आयुष्यात अशीही वेळ येते की आपल्याला असे वाटते की हे केव्हा दिवस दूर होतील, हे दिवस दूर होतील का? पुन्हा पुन्हा त्याच अडचणी, तेच तेच संकट माझ्या आयुष्यात येतात, हे सगळं केव्हा संपेल? पण मी आता हे सहन नाही करू शकत. प्रत्येक वेळी नवा प्रॉब्लेम माझ्यासमोर येऊन उभा असतोच. अशा वेळी काय करावे? डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ नावाचा जप करावा. स्वामींचा चेहरा डोळ्यासमोर आणावा आणि डोळ्यासमोर आणल्यानंतर स्वामींना सांगावं, आता दुःख आहेत, माझे जे संकट आहे ते तुमचेही, आता मीही तुमचाच आहे, माझे आयुष्य, माझं सर्वस्व तुम्हीच आहात, काय ते तुम्हीच बघा, मी आता कसलंही टेन्शन घेणार नाही, माझं टेन्शन आता तुम्ही घ्या. स्वामींवर सर्व काही सोपवा आणि चिंतामुक्त होऊन जा. स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामी सर्व काही ठीक करतील. दुःखाचे दिवस कायम राहत नाहीत. स्वामींवर विश्वास असेल तर चांगले दिवस नक्कीच येणार. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुला अशा प्रकारे जगायचं आहे जिथे तुला मान मिळेल, जिथे तुला मत ठेवण्याची मुभा असेल, जिथे तुला मत ठेवण्याची मुभा मिळेल. मनात ठेव नेहमी सकारात्मक विचार, तेव्हा कुठेही तू या जगात स्वामी स्वाभिमानानं जगू शकणार. तू कुणाच्या शब्दाखाली दबला जाणार नाही. अशी जगण्याची रीत बनव. जो व्यक्ती आपले पूर्ण जीवन शक्तीनिशी एखाद्या गोष्टीला प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतो, यश त्याच्या पायाशी लोटांगण घातल्याशिवाय राहत नाही. आपल्या समाजात असे अनेक लोक आहेत ज्यांनी संपूर्ण समर्पण जिद्दीद्वारे केले, अनेक गोष्टी प्राप्त केल्या. आयुष्याच्या या प्रवासावर अनेक टीका, अपमान करणारच, पण या सर्वात महत्त्वाचं असतं या सगळ्या तीन गोष्टींना मोटिवेशन बनवून सक्सेस मिळवणं व न थांबता चालत राहणं. या सगळ्या प्रसंगातून शिकून जो पुढे जातो तो सक्सेसफुल होतो. तिथे प्रयत्नांची उंची मोठी असते, तिथे नशिबाला पण कमीपणा घ्यावा लागतो. वाट पाहण्यापेक्षा लाभलेला क्षण सुंदर. एक मिनिट आयुष्य बदलू शकतं, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलून. स्वामींची शिकवण नेहमी लक्षात ठेवा. आपल्याबद्दल कुणीही कितीही वाईट विचार करू द्या, त्या पण आपण कुणाचे विचार वाईट बिलकुल करायचे नाहीत. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्यामुळे पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.